सहकार सिद्धेश्वर सहकारी कारखान्याची शेतकऱ्यावर भयानक वाईट दिवस आणले त्याचे. आणि कारखाना बंद करायचं कारण एक आहे, तर सिल्लोडचा बंद करायचा ना हा ऊस, सिल्लोडचा ऊस, कन्नडचा ऊस, रामेश्वर सहकारी साखर कारखाना बोकड जंगला न्यायचा. हे नंबर एकचा बंडलबाज माणूस होता. आम्ही मी 25 वर्षापासून त्याच्यासोबत आहे. या दर्जानं कार्यकर्ते म्हातारी माणसं बसून ठेवतो, त्या दर्जानं निघून जातो.
कारखान्याच्या निमित्ताने किती नुकसान झालंय तुमच्या तालुक्याचं?
भयानक नुकसान झालं सर.
कशा पद्धतीने?
कर्ज बाजार झाली शेतकऱ्यांची.
या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोण?
हे रावसाहेब दानवे. त्याचा कारखाना चालवायचा आणि हा कारखाना बंद ठेवला तेव्हा त्याचा कारखाना चालत इकडचा ऊस पूर्ण तिकडे नेऊ शकतो.
मग आता मंगेश साबळे यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
हे ISI माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, अशा माणसाची गरज आहे. जसा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये इम्तियाज जलील ISI barrister होईल, तसा हा माणूस शिकलेला माणूस आहे, त्या माणसाची गरज आहे. इम्तियाज जलील जसा संसदेत बोलणारा माणूस आहे, मराठ्यासाठी इम्तियाज जलील साहेब बोलले तसा हा माणूस पूर्ण भारतात आवाज करणार आहे आणि आवाज झाला.
जिल्ह्याच्या दृष्टीने अशा कोणत्या मोठ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या ज्या अजूनही झाल्या नाही?
काहीच गोष्टी कशाला म्हणते, काहीच माहिती नाही सर. त्यांना आसामला चहाचे मळे आहे त्याची लय मोठे पूर्ण बायटाटा माझ्याकडे त्या जमीन पूर्ण हे निवडणूक झाल्यानंतर मी पाना लावणं पूर्ण आतापासून पाना लावायला सेटिंग केली मी. देशाने पान आहेच आपला, पण त्याचे एक एक नट.
मग ह्या पाण्याने आता नट लूज करणार का तुम्ही सगळे?
नाही नाही पूर्ण नाईट टाईट करू आपले.
अच्छा, टाईट करणार आहे का?
बंधू.
ओके.
आणि मतदान एकदम आता काही कार्यकर्ते फिरू शकत नाही, सगळ्याची परिस्थिती जमतेमध्ये आहे. पण आमच्या तालुक्यातून 1001% लाखोची मतदानाला लीड राहील, भयानक लीड राहणार. जय भीम, जय महाराष्ट्र.
बर.